आलीस बेटा कॉलेजवरून? ये ये ये. हो, पण आज अगदी बेटा वगैरे का ग आई? उद्या तुला बघायला पाहुणे येणार आहेत, थ्रेडिंग आणि फेशियल करून ये बरं तू. अगं पण आई, मी तुला सांगितलं ना, सध्या दोन वर्ष मला लग्न नाही करायचंय. माझं कॉलेज तर पूर्ण होऊ दे आता, मग लग्न. अगं हो हो, बघायला पण वेळ लागतो, बघता बघता दोन वर्ष चालले जातील बघ तू.
ये बेटा ये, घाबरू नको ये. हा मुलगा आणि हे त्याचे आई वडील बरं का.
अगं ऐकलं का? आनंदाची बातमी. हो हो, होकार आलाय त्यांच्याकडनं.
अरे वा वा, किती छान. आलीच मी देवापुढे साखर ठेवून. तुला माहित आहे ना आई, एकदा दाखवण्याचा कार्यक्रम झाला म्हणजे गाडी पुढे पुढे सरकत असते. आता तर काय त्यांचा होकारही आलाय. अगं बेटा, मी आणि पप्पा बोलू त्यांच्याशी, तुझं शेवटचं वर्ष राहिलंय सांगू आम्ही त्यांना, करू देतील ते पूर्ण तुला. आता कसलं माझं शेवटचं वर्ष होतंय, आता फक्त रांधा वाडा आणि उष्टी काढा.